नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रायगड शिवनेरी किल्ल्यांच्या संवर्धनाचं काम येत्या दोन ते तीन वर्षात पूर्ण करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसाच्या वाराणसी आणि लखनौ दौऱ्यावर. ई गव्हर्नन्समुळे समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक योजनेचा लाभ पोहोचवणं शक्य, नितीन गडकरी. अमरनाथ यात्रेला दोन जुलैपासून आरंभ, एकोणतीस फेब्रुवारीपासून यात्रेसाठी नोंदणी सुरू. पठाणकोट दहशतवादी हल्ल्यामुळे भारत पाकिस्तान चर्चेला खीळ, मात्र चर्चा तातडीनं होणं आवश्यक, नवाज शरीफ. आणि Malaysia Masters Grand Prix badminton स्पर्धेत भारतीय खेळाडूंची आगेकूच. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. रायगड आणि शिवनेरी किल्ल्यांच्या संवर्धनासाठी पुरातत्व खात्याशी सामंजस्य करार करून विकास आराखड्यानुसार येत्या दोन ते तीन वर्षात काम करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल रायगड इथं केली. किल्ले रायगड आणि पायथ्याशी असलेल्या पाचाड इथं काल रायगड महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश मेहता, केंद्रीय अवजड मंत्री अनंत गीते, राज्याचे सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे उपस्थित होते. महाराष्ट्रातील इतर किल्ल्यांच्या संवर्धनासाठी शासन कटिबद्ध असल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
या संपूर्ण परिसराचा विकास आराखडा आम्ही तयार करतो आहोत, ज्याच्यामध्ये खालच्या भागामध्ये पाचाड ज्या ठिकाणी आऊसाहेबांचा त्या ठिकाणी वाडा आहे त्या ठिकाणी निश्चितपणे सगळा विकास करून एक इंटरप्रिटेशन सेंटर ज्याला म्हणतो की ज्या ठिकाणी महाराजांचा हा सगळा इतिहास हा त्या ठिकाणी पहिले पाहायला मिळेल दृकश्राव्य माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून, आणि त्यानंतर इथे वर आल्यानंतर देखील त्याची एक पुनरुजळणी करता येईल.
या महोत्सवानिमित्त पाचाड इथं शिवसृष्टी उभारण्यात आली असून या भागाची मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली. पाचाड इथल्या राजमाता जिजाऊ यांच्या वाड्याचंही जतन करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. रायगडावर ढोल ताशांच्या पथकासह आदिवासी नृत्य, मलखांब, तलवारबाजी यांच्या प्रात्यक्षिकांनी महोत्सवात सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसाच्या वाराणसी आणि लखनौच्या दौऱ्यावर जात आहेत. वाराणसी इथं दिव्यांगजन सशक्तीकरण कार्यक्रमात पंतप्रधान दिव्यांगांना उपयोगी पडतील अशा उपकरणांचं वितरण करणार आहेत. नंतर लखनौ इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या सहाव्या दीक्षांत समारंभात विद्यार्थ्यांसमोर पंतप्रधान मोदी विचार मांडतील. भारतीय मायक्रो क्रेडिटद्वारा आयोजित ई रिक्षा वितरण कार्यक्रमातही मोदी सहभागी होतील. महामाना एक्सप्रेस या रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवून मोदी रवाना करतील. ही गाडी वाराणसीहून सुलतानपूर लखनौ मार्गे दिल्लीपर्यंत धावणार आहे. या गाडीत दिव्यांगांसाठी एक डबा आरक्षित ठेवण्यात आला आहे. ई गव्हर्नन्समुळे शासकीय कामात गतिमानता येईल, त्याचबरोबर पारदर्शक कारभारामुळे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक योजनेचा लाभ पोहोचू शकेल असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल नागपूर इथं केलं. ई गव्हर्नन्सबाबत आयोजित राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. दैनंदिन व्यवस्थापनाचं काम संघभावनेनं केलं तर सकारात्मक बदल नक्कीच होतात आणि त्याचा फायदा खऱ्या गरजूंपर्यंत पोचायला मदत होते. ई गव्हर्नन्समुळे हा हेतू साध्य होणार असल्याचंही गडकरी म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह उपस्थित होते. सर्व शासकीय कामांमध्ये युवकांना केंद्रस्थानी ठेवणं गरजेचं आहे असं सांगत युवकांना रोजगार मिळण्यासाठी प्रशासनाची गतिमानता उपयुक्त ठरेल असं जितेंद्र सिंह याप्रसंगी म्हणाले. या परिषदेत देशभरातून तीनशे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. वाचनामुळे विचारांना दिशा मिळते, आकलनशक्ती वाढते, माणसाचं जीवन समृद्ध होतं, त्यामुळे प्रत्येकानं वाचन केलंच पाहिजे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते काल मुंबईत एका कार्यक्रमात वाचकांशी संवाद साधताना बोलत होते. मातृभाषेतून घेतलेलं शिक्षण आकलनाचा पाया मजबूत करतं असं ते म्हणाले. स्वामी विवेकानंदांच्या साहित्याचा प्रभाव आपल्या जीवनावर असून मृत्युंजय, पानिपत, माझी जन्मठेप ही माझी आवडती पुस्तकं असल्याचं त्यांनी या दरम्यान सांगितलं. व्यग्र जीवनक्रमामुळे अशा साहित्याचं वाचन करायला फारसा वेळ मिळत नसला तरी वर्तमानपत्राच्या वाचनासाठी आवर्जून वेळ काढतो असंही ते म्हणाले. पत्रकार रवींद्र मांजरेकर यांनी घेतलेल्या या मुलाखतीत साहित्य, पत्रकारिता आणि मराठी भाषा या विषयावर मुख्यमंत्र्यांनी आपले विचार व्यक्त केले. पश्चिम बंगालमध्ये नुकत्याच झालेल्या मालदा घटनेबाबत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी चिंता व्यक्त केली आहे. मालदा इथं दंगलखोरांनी जाळपोळ हिंसाचार केल्यामुळे तिथली परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली होती. त्याबाबत सिंह यांनी प्रतिक्रिया दिली. ते पश्चिम बंगालमध्ये एका जाहीर सभेत बोलत होते. मालदा घटना ही किरकोळ घटना नव्हे असं ते म्हणाले. या घटनेला जबाबदार असलेल्यांची माहिती देण्याचं आवाहन त्यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना केलं. पश्चिम बंगालमध्ये केवळ नागरिकच नव्हे तर पोलीसही सुरक्षित नाहीत असं ते म्हणाले.
दक्षिण काश्मीरमधल्या अमरनाथ यात्रेला यंदा दोन जुलैपासून सुरुवात होणार आहे. अमरनाथ मंडळानं यंदा या यात्रेसाठी अठ्ठेचाळीस दिवसांची परवानगी दिली आहे. दोन जुलैपासून सुरू होणारी ही यात्रा अठरा ऑगस्टला संपेल. हेलिकॉप्टर वगळता दररोज सात हजार पाचशे लोकांच्या नोंदणीची परवानगी मंडळानं दिली आहे. येत्या एकोणतीस फेब्रुवारीपासून यात्रेसाठीची नोंदणी सुरू होणार आहे. पठाणकोट हवाई तळावरील दहशतवादी हल्ल्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील द्विपक्षीय चर्चेला नक्कीच खीळ बसली आहे. मात्र उभय देशात चर्चेला तातडीनं प्रारंभ होण्याची आवश्यकता आहे. चर्चा सुरू झाली तर व्यापारी संबंधांनाही बळकटी येईल असं मत पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी काल दावोस इथं व्यक्त केलं. जागतिक आर्थिक परिषदेच्या वार्षिक सभेमध्ये ते बोलत होते. तुर्कमेनिस्तान ते भारत अशी गॅस वाहिनी टाकण्याच्या तापी प्रकल्पाचं काम वेगानं झाल्यास पाकिस्तानची गॅसची मोठी गरज पूर्ण होऊ शकणार आहे. त्यासाठी उभय देशांमध्ये संबंध सुरळीत होण्याची आवश्यकता आहे असंही शरीफ म्हणाले. दरम्यान पठाणकोट हवाई तळावरील दहशतवादी हल्ल्यासंबंधीचे सर्व पुरावे भारतानं पाकिस्तानला सादर केले आहेत. पाकिस्तानी गुन्हेगारांवर तातडीनं कठोर कारवाई करणं भारताला अपेक्षित आहे असं भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी काल सांगितलं. हैदराबाद विद्यापीठातल्या रोहित वेमुला या विद्यार्थ्याची आत्महत्या जातीयवादातून झाली असून या संदर्भात केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी दिलेल्या स्पष्टीकरणावर आपण सहमत नाही असं मत रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी एका पत्रकाद्वारे केलं. विद्यापीठात होणाऱ्या दलित विद्यार्थ्यांचं निलंबन आणि त्यांच्यावरील निर्बंधांमुळे झालेल्या त्रासाला कंटाळून रोहितनं आत्महत्या केली असं त्यांनी म्हटलंय. दलित सवर्ण भेदभावाची जातीयवादी मानसिकता समाजातून नष्ट केली पाहिजे. रोहितच्या आत्महत्येला जबाबदार असलेल्या सर्व संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे. तसंच त्याच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपयांची मदत देण्यात यावी अशी मागणी आठवले यांनी या पत्रकात केली आहे. पाणी अडवण्याबरोबरच आधी माती अडवून पडणाऱ्या पावसाचा प्रत्येक थेंब जिरवण्याची आवश्यकता असल्याचं मत धुळे इथं काल आयोजित केलेल्या जलपरिषदेत तज्ज्ञांनी व्यक्त केलं. निसर्ग मित्र आणि हस्ती बँकेच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय जलपरिषदेचं आयोजन केलं होतं. जलयुक्त शिवाराची कामं धुळ्यात यशस्वी झाल्याचं यावेळी तज्ज्ञांनी सांगितलं. पाण्याची भीषण टंचाई लक्षात घेता अशा प्रकारच्या परिषदेमुळे जलसंवर्धनाच्या कार्याला प्रोत्साहन मिळेल असंही मत यावेळी व्यक्त झालं. जलबचतीचं कार्य करणाऱ्या संस्था आणि व्यक्तींचा परिषदेत सत्कार करण्यात आला. बालरंगभूमी सशक्त झाली तर प्रायोगिक रंगभूमी सशक्त होईल, कारण हीच प्रायोगिक रंगभूमी भविष्यातल्या व्यावसायिक रंगभूमीचा स्तंभ आहे. हा स्तंभ बळकट होण्यासाठी शाळेत पहिलीपासून विद्यार्थ्यांना नाट्यशास्त्राचा विषय शिकवला गेला पाहिजे असं मत शहाण्णवाव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष गंगाराम गवाणकर यांनी व्यक्त केलं. ठाण्यात एकोणीस फेब्रुवारीपासून तीन दिवसीय नाट्य संमेलन होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते काल बोलत होते.
सरकारनं आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेनं बोलीभाषा नाट्यस्पर्धा घ्याव्यात असं सांगत या वर्षभरात किमान पाच तरी विविध बोलीभाषा नाटकं रंगभूमीवर यावीत आणि त्यांचे प्रयोग अखंड चालवावेत असं गवाणकर म्हणाले. मुंबईच्या शिवकल्याण प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीनं दादर इथं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. या व्याख्यानमालेचं यंदा हे तिसरं वर्ष असून बाळासाहेबांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधत त्यांची स्मृती जतन करण्याकरता ही व्याख्यानमाला घेण्यात येते. काल ज्येष्ठ पत्रकार सुकृत खांडेकर यांनी आठवणीतले बाळासाहेब या विषयावर उपस्थितांशी संवाद साधला. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या ठाणे विभागाच्या वतीनं आयोजित त्रेसष्टाव्या नाट्य महोत्सवाची प्राथमिक स्पर्धा नुकतीच मुंबईतल्या विक्रोळी या उपनगरात झाली. एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंधरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार सोळा या कालावधीत घेण्यात आलेल्या स्पर्धेत सर्वोत्कृष्ट नाटकाचा पहिला मान राबोडी इथल्या कामगार कल्याण मंडळाच्या I D या नाटकाला, तर दुसरा आणि तिसरा क्रमांक अनुक्रमे कुर्ल्याच्या खुल्या आभाळात तर गुहागरच्या मेन विदाउट शॅडोज या नाटकांनी पटकावला. काल या नाट्य महोत्सवातल्या विजेत्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या लाखो भाविकांचं कुलदैवत आणि श्रद्धास्थान असलेल्या खंडोबा देवाची यात्रा सातारा जिल्ह्यातल्या पाली इथं लाखो भाविकांच्या उपस्थितीत काल भक्तिभावपूर्ण वातावरणात पार पडली. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा यावेळी मोठ्या थाटात पार पडला. विशेष म्हणजे हत्तीवरली मिरवणुकीची दीडशे वर्षांची परंपरा खंडित करत यंदा ट्रॅक्टरनं जोडलेल्या रथातून देवांची मिरवणूक काढण्यात आली. देवतांवर भंडारा खोबऱ्याची उधळण करत भाविकांनी जय मल्हारचा जयघोष केला. गेल्या वर्षी यात्रेदरम्यान हत्ती बिथरल्यानं एका महिला भाविकाचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर दुसरा हत्ती वापरायला किंवा नवीन हत्ती घ्यायला देवस्थानला प्रशासनाकडून निर्बंध घालण्यात आले होते. नागपूरमधल्या रेशीमबाग इथं दहा फेब्रुवारीपासून तीन दिवसीय अपंग मुलामुलींच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात येणार आहे. प्रभाकरराव दटके स्मृती सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष राऊत यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. आठ ते बारा, तेरा ते सोळा, सतरा ते एकवीस आणि बावीस ते पंचवीस अशा विविध वयोगटात होणाऱ्या या स्पर्धेत राज्यातून जवळपास बावीसशे खेळाडू सहभागी होण्याची शक्यता आहे असं डॉक्टर राऊत यांनी सांगितलं. धावणे, लांब उडी, गोळाफेक, स्पॉट जंप, बुद्धिबळ, व्हीलचेअर रेस, पोहणे अशा विविध क्रीडा प्रकारात ही स्पर्धा होणार आहे.
Malaysia Masters Grand Prix Gold badminton स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी आपला धडाका कायम ठेवलाय. भारताच्या अग्रमानांकित पी व्ही सिंधूनं प्रतिस्पर्धी काउरी इमा पेऊ हिच्यावर एकवीस तेरा, तेरा एकवीस, एकवीस चौदा अशी मात केली आणि स्पर्धेची पुढची फेरी गाठली. के श्रीकांतनं देखील थायलंडच्या गुनसाक ओन्साना याला एकवीस सतरा, एकवीस दहा असं हरवलं. तर अजय जयरामनं मलेशियाच्या जुल्फा दली जुल्फा फलीचा पराभव करून पुढची फेरी गाठली. महिला दुहेरीत भारताच्या ज्वाला गुट्टा अश्विनी पोन्नप्पा जोडीला पराभवाचा धक्का बसला. त्यांचं आव्हान आता संपुष्टात आलंय. हवामान. हिमाचल प्रदेशातील पर्वतीय क्षेत्रात बर्फवृष्टी झाल्यानं देशाच्या अनेक भागात थंडीचा कडाका वाढलाय. राजधानी दिल्लीसह पंजाब, राजस्थानमध्येही थंडी आणि दाट धुक्यामुळे रेल्वे, रस्ते तसंच हवाई वाहतुकीवर परिणाम झालाय. राज्यातही थंडीचा जोर वाढलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या तापमानात घट झाली आहे. राज्यात थंडीचा मुक्काम आणखी दोन दिवस राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. रायगड शिवनेरी किल्ल्यांच्या संवर्धनाचं काम येत्या दोन ते तीन वर्षात करण्यात येणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसाच्या वाराणसी आणि लखनौ दौऱ्यावर. ई गव्हर्नन्समुळे समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक योजनेचा लाभ पोहोचवणं शक्य, नितीन गडकरी. अमरनाथ यात्रेला दोन जुलैपासून आरंभ, एकोणतीस फेब्रुवारीपासून यात्रेसाठी नोंदणी सुरू. पठाणकोट दहशतवादी हल्ल्यामुळे भारत पाकिस्तान दरम्यानच्या चर्चेला खीळ, मात्र चर्चा तातडीनं होणं आवश्यक, नवाज शरीफ. आणि Malaysia Masters Grand Prix badminton स्पर्धेत भारतीय खेळाडूंची आगेकूच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.